Hi friends, welcome to New Fashion Maker JH. आज आपण इथे ह्या रेडीमेड कुर्तीला स्लीव लावणार आहोत आणि याची फिटिंग देखील करणार आहोत. तर फ्रेंड्स प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे ज्या काही छोट्या छोट्या मी टिप्स आणि ट्रिक्स सांगत असते त्या तुमच्या अगदी व्यवस्थित अशा लक्षात येतील. आणि नुसता ड्रेसच नाही तर तुम्ही ब्लाऊज वगैरे सुद्धा अशाच पद्धतीने स्लीव्ज अटॅच करू शकता आणि फिटिंग देखील करू शकता. तर सर्वप्रथम आपण इथे स्लीवची उंची घेऊयात जितकी आपल्याला पाहिजे. आता इथे 16.5 होती, ती मी पूर्ण घेतलेली आहे आणि 3.5 इंचाचा आपण कॅप हाईट घेणार आहोत आणि जो शेप आहे स्लीवचा तो द्यायचा आहे आणि हे कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला स्लीव्ज कट करून घ्यायची. मध्य देखील लगेच काढून घेऊयात आपण आणि आता फ्रंटचा जो भाग आहे तो हे घेऊयात. तर सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा फ्रेंड्स, अशा पद्धतीने दोन्ही साईड उलट्या अशा वरती दिसल्या पाहिजेत आणि सुलट्या अशा आतमध्ये गेल्या पाहिजेत. तर दोन्हीही फ्रंटच्या साईडला मी लगेचच खून करून घेतली आहे. आता आपण इथे थोडीशी फिटिंग पण उसवून घेऊयात. तर हे बघा, अशा पद्धतीने 1 ते 1.5 इंच आपल्याला फिटिंग उसवून घ्यायची आहे इथे. आणि अशा पद्धतीने जर का तुम्हाला अगदीच वेळ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने स्लीव जॉईन करू शकता की आता ही आपण कट केलेली स्लीव आहे, खोलगट भाग पुढच्या साईडला ठेवून असं मध्यातून आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला प्रॉपरली स्लीव्ज जॉईन करायची म्हणजे जसं आपण स्टिच करून घेतो ड्रेस त्या पद्धतीने अगदीच व्यवस्थित अशी स्टिच करायची असेल, स्लीव्ज अटॅच करायची असेल तर फ्रेंड्स पुढचा व्हिडिओ नक्की बघा, स्किप करू नका. आता आपण काय करणार आहोत, ही जी स्लीव्जला लावलेली त्यांनी पट्टी असते ती आपण काढून घेऊयात अशी व्यवस्थित. आता हे बघा, इथे उसवताना सुद्धा ना फ्रेंड्स खालचा दोरा ओढला की वरचा दोरा जो आहे तो मोकळा होतो आणि वरचा दोरा ओढला की खालचा दोरा देखील मोकळा होतो आणि अशा पद्धतीने आपण पटकन उसवू शकतो टीप. हे बघा, आता ही टीप उसवल्यानंतर ही जी पट्टी आहे ती मी काढून घेतलेली आहे. दोन्हीही साईडला अशीच पट्टी आहे, ती दोन्हीही साईडची पट्टी आपण काढून घेतलेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. तर आता आपण मशीनवर याला जॉईन करणार आहोत. तर हे बघा, सगळ्यात आधी आपण काय करूयात, स्लीव्हजला जी डबल फोल्ड देतो आपण ती देऊन घेऊयात. हे बघा, असं खालच्या साईडला स्लीव्हजच्या आपण ही डबल फोल्ड देऊन घेऊयात. फ्रेंड्स, अशाच पद्धतीचे भरपूर व्हिडिओज आपले चॅनलवर अपलोड आहेत. नऊवारी साडी अगदी लहान मुलींपासून मोठ्यांपर्यंतची, टॉप, रेडीमेड टॉपला फिटिंग वगैरे कशी करायची, ब्रायडल घागरा कसा अल्टर करायचा, अगदी सगळ्याच आपण व्हिडिओज आपले चॅनलवर अपलोड आहेत, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर हे बघा फ्रेंड्स, मी सुलट ठेवलेलं आहे फॅब्रिक ड्रेसचं आणि त्यावरती उलटी ही बाही ठेवलेली आहे आणि असं मध्यातूनच आपल्याला स्टिच करून घ्यायचंय, म्हणजे दोन्ही साईडला आपली जी स्लीव असते ती परफेक्ट बसते, अगदी कुठेही घोळ वगैरे येत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने आपण जॉईन करून घ्यायची आहे स्लीव. बॅकचा साईड जो आहे तो उंच भाग असतो तो आपण बॅक
जॉईन करायचा आहे. आपण आधीच खून करून घेतली होती, त्याच्यामुळे आपण काहीही आपल्याकडून चूक होणार नाहीये.
हे बघा पुन्हा एक
होते अशा पद्धतीने ड्रेस
सुलटा ठेवायचा आहे आणि त्यावरती बाही अशी ही उलटी वरच्या साईडला तुम्हाला उलटी बाजू दिसेल असं ठेवायचं आहे आणि मध्यातून असं आपल्याला स्टिच करत दोन्हीही साईडच्या ज्या स्लीवचे पार्ट आहेत ते शिवून घ्यायचे आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने स्लीव जेव्हा आपण अशा पद्धतीने लावतो ना फ्रेंड्स, स्लीव्ह अतिशय परफेक्ट लागते. तुम्ही ब्लाऊजची लावा किंवा मग ड्रेसची करा, कोणतीही स्लीव्ह लावताना जर तुम्ही अशा पद्धतीने जर जॉईंट केली तर त्याला कधीही घोळ येणार नाही. तर हे बघा अशा पद्धतीने आपली बाही जी आहे ती जॉईन झालेली आहे आणि आता तुम्ही बघू शकता इथे किती फिनिशिंगनी आपली स्लीव्ह लागलेली आहे, म्हणजे अगदी स्टिच केल्यासारखाच वाटतो फ्रेंड्स हा ड्रेस. अशा पद्धतीने जर तुम्ही स्टिच केलं तर थोडंसं 10 मिनिटं वेळ लागेल, पण आपलं जे काम आहे ते अतिशय उत्तम होईल. फ्रेंड्स, काम लवकर होण्यापेक्षा काम किती परफेक्ट होतंय या गोष्टीवर आपण लक्ष दिलं पाहिजे. आता फ्रेंड्स आपण टक्स मारून घेऊयात बॅक साईडला. तर मी इथे 14 वर मार्क केलेला आहे. तुमची कमरेची उंची जितकी आहे तेवढ्यावर तुम्हाला मार्क करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने डबल फोल्ड करून ड्रेस ठेवल्यानंतर मध्यातून 4.5 इंचावर मार्क करायचा आहे आणि त्यावरती 4.5 इंच आणि त्या खालती देखील 4.5 इंचावर आपल्याला मार्क करून घ्यायचा. अशा पद्धतीने साईडला अर्धा अर्धा इंच घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने याला मार्किंग करून घ्यायचंय आणि यावरतीच आपण टीप मारणार आहोत. आता दुसऱ्या साईडला आपल्याला मार्क करायचा आहे, तर आपण काय करणार आहोत, ही जी फोल्डिंग बाजू आहे ती उलटी करून घेणार आहोत अशा पद्धतीने आणि जे मार्किंग आहे ते दुसऱ्या साईडला सुद्धा उमटेल. तर इथे खूप अस्पष्ट आलंय, तुम्हाला दिसत नसेल पण मला इथे दिसतंय म्हणून मी यावरती पुन्हा डार्क करून घेते. हे बघा अशा पद्धतीने आता आपण अगदी व्यवस्थित असं स्ट्रेच करून याला व्यवस्थित असं धरून स्ट्रेच करून आपण याला ही टीप मारून घेणार आहोत, जसं आपण मार्किंग केलेलं होतं त्याचप्रमाणे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला टक्स मार्किंग सुद्धा झालेली होती आपली, आता टक्स पण मारून झालेले आहेत. फिटिंग अतिशय सुंदर बसेल फ्रेंड्स, टक्स मारल्याने फिटिंग खूप छान बसते.
आता दोन्हीही साईडचे टक्स मारून झाल्यानंतर आपल्याला साईड फिटिंग करायची आहे. तर आपला जितका दंडघेर आहे तितका आपल्याला टाकायचा आहे तिथे. आणि मला इथे थोडीच फिटिंग करायची होती म्हणून मी अंदाजे करते आहे. तसं तुम्ही मार्किंग करून करू शकता व्यवस्थित. आता मला इथे अगदी अर्ध्या ते एकच इंचाचं फिटिंग करायचं होतं, फार काही लूज नव्हता हा टॉप. आणि पाहू शकता फ्रेंड्स, अगदीच 10 मिनिटाच्या आत तुम्ही स्वतः घरच्या घरी स्लीव्ज लावून फिटिंग करू शकता. आता याचेच टेलर लोक म्हणजे आम्ही लोक 100 ते 150 रुपये घेतो फ्रेंड्स. तर तुम्ही घरच्या घरी हा व्हिडिओ बघून स्लीव लावू शकता. आणि भेटूयात असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.